आज आपण जाणून घेणार आहोत नवनाथ महाराजांचे चमत्कारिक उपाय. प्रत्येक नाथांचा वेगळा महिमा, त्यांचे मंत्र, फायदे आणि योग्य वेळ, दिवस. चला तर मग सुरुवात करूया. मच्छिंद्रनाथ महाराज. मच्छिंद्रनाथ महाराजांचे 10 उपाय. नित्य ध्यान, नाथ मंत्र जप, गुरुवार उपवास, हळदी कुंकू वाहणे, दूध अभिषेक, दीप लावणे, शुद्ध आहार, नित्य भजन, दत्तनामस्मरण, गाईला गवत दान करणे. फायदे: दीर्घायुष्य, रोगमुक्ती, मनशांती, गुरुकृपा, व्यवसाय वृद्धी. योग्य दिवस आणि वेळ: गुरुवारी सकाळी किंवा सूर्योदयावेळी. मंत्र: ओम मच्छिंद्रनाथाय नमः. गोरक्षनाथ महाराजांचे 10 उपाय. धूप दिवा, बेलपत्र अर्पण, त्रिकाल पूजा, हनुमान चालिसा, दारुमांस त्याग, गुरुपाठ, शारीरिक साधना, दर रविवारी व्रत, गाईचे दूध दान, भिक्षुकाला जेवण. फायदे: शक्तिवृद्धी, नशामुक्ती, संकट निवारण, आत्मविश्वास, शत्रुनाश. योग्य वेळ व दिवस: मंगळवार संध्याकाळी. मंत्र: ओम गोरक्षनाथाय नमः. जालंधरनाथ महाराज यांचे 10 उपाय. धूप आरती, नारळ अर्पण, दत्तजप, शनिवारी उपवास, लिंबू मिरची अर्पण, गंगाजल अर्पण, रात्री ध्यान, चंद्रदर्शन, गरिबांना कपडे दान, संध्याकाळी गजर. फायदे: मानसिक शांती, भयनाश, आर्थिक सुधारणा, अपाय टळणे, आत्मविश्वास वाढणे. योग्य वेळ व दिवस: शनिवार रात्री. मंत्र: ओम जालंधरनाथाय नमः. कानिफनाथ महाराज 10 उपाय. सकाळी जल अभिषेक, हळद कुंकू वाहणे, तुळशीपत्र, लाल फुले, धूप आरती, नामस्मरण, दत्तव्रत, हनुमान पूजा, भजन कीर्तन, साधू सेवा. फायदे: दाम्पत्य सुख, संतान प्राप्ती, वाद टळणे, प्रेमसुख, घरात ऐक्य. योग्य दिवस व वेळ: सोमवारी सकाळी. मंत्र: ओम कानिफनाथाय नमः. भैरवनाथ महाराज 10 उपाय. तिळाच्या तेलाचा दिवा, काळी मिरी अर्पण, भैरवाष्टक जप, पिंपळ पूजा, काळे फूल, कुत्र्याला भाकर दान, शनिवारी उपवास, काळा कापड अर्पण, मंत्रजप, साधुसंत सेवा. फायदे: शत्रुनाश, कालसर्पदोष शांती, वाईट शक्ती दूर, धैर्य, भीती नष्ट. योग्य दिवस व वेळ: शनिवारी मध्यरात्री. मंत्र: ओम भैरवनाथाय नमः. रेवणनाथ महाराज 10 उपाय. नदी स्नान, बेलपत्र अर्पण, अन्नदान, जपमाळ, भजन, कुटुंब उपासना, दिवाळीला दीपदान, नित्य नमस्कार, प्रार्थना आणि साधना. फायदे: कुटुंबातील ऐक्य, धनवृद्धी, कर्जमुक्ती, व्यापारवृद्धी, घरातील वाद निवळणे. योग्य दिवस व वेळ: गुरुवारी सकाळी. मंत्र: ओम रेवणनाथाय नमः.
चरपटीनाथ महाराज 10 उपाय. दर रविवारी उपवास, 4 भिंतीवर गंध लावणे, हळदी कुंकू, पांढरी फुले, रुद्र जप, गाईला दान, गरजूंना अन्न, 7 दिवस 7 वाट्या दूध, नित्यदीप साधना. फायदे: आरोग्य सुधारणा, नशा नष्ट, कुटुंबात शांती, आत्मबल वाढ, पुण्यप्राप्ती. योग्य दिवस व वेळ रविवारी सकाळी. मंत्र ओम चरपटीनाथाय नमः. नागनाथ महाराज 10 उपाय. नागपंचमी व्रत, दूध अर्पण, नागदेवतेस दुधाचा अभिषेक, नाथमंत्र जप, हळदी कुंकू, झाडांना पाणी, शिवपूजा, गाईचे पूजन, प्रार्थना, उपासना. फायदे: नागदोष शांती, संतान प्राप्ती, विवाह योग, कुटुंबातील संकट दूर, आत्मशांती. योग्य दिवस व वेळ सोमवारी, नागपंचमी किंवा श्रावण महिना. मंत्र ओम नागनाथाय नमः. गहिनीनाथ महाराज 10 उपाय. दररोज ध्यान, नित्य नमस्कार, नारळ अर्पण, नामस्मरण, गरिबांना मदत, गंगेचे पाणी, साधू संतांचे आशीर्वाद, दत्तमंत्र, दिवा लावणे, दानधर्म. फायदे: शांती, समृद्धी, सत्संग लाभ, दैवी शक्ती, भक्तिभाव वाढ. योग्य दिवस व वेळ गुरुवारी किंवा पौर्णिमा. मंत्र ओम गहिनीनाथाय नमः. नवनाथांची पूजा केल्यावर लाभ व संदेश. सर्व प्रकारचे दोष नष्ट होतात, कुटुंबात शांती, एकता, प्रेम राहते, धनधान्य व आरोग्य लाभते, संकटे टळतात, आध्यात्मिक प्रगती होते, जीवनात योग्य मार्गदर्शन मिळते. नवनाथ महाराजांची एकत्र पूजा विधी. स्नान करून स्वच्छ पांढरे कपडे परिधान करावेत. नवनाथांची प्रतिमा, फोटो किंवा मूर्ती पाटावर ठेवावी. समोर दीप लावून धूप, अगरबत्ती, फुले, हळद कुंकू, बेलपत्र, फळे अर्पण करावे. प्रत्येक नाथांचा मंत्र जपावा, कमीत कमी 11 वेळा. साधा सार्वत्रिक मंत्र ओम ह्रीम नवनाथाय नमः. शेवटी आरती, प्रार्थना व नामस्मरण करावे. गरिबांना अन्न किंवा दान देऊन पूजा पूर्ण करावी. नवनाथ महाराजांचे 5 सोपे उपाय. एकत्रित उपाय. प्रत्येक गुरुवारी नवनाथांच्या नावाने दिवा लावा. गाईला गवत किंवा भाकर द्या. घरातील संकट दूर होतात. गुरुवारी व्रत ठेवा व नवनाथांना पिवळे फूल अर्पण करा. नवनाथ मंत्र जप करा रोज किमान 11 वेळा. साधू संत, गरिबांना अन्नदान करा. धनवृद्धी व पुण्यलाभ होतो. या पूजेचा मुख्य संदेश म्हणजे संकट निवारण, समृद्धी, शांती आणि नवनाथांची अखंड कृपा मिळते. नवनाथ महाराजांची ही साधी पूजा व 5 उपाय जर तुम्ही श्रद्धेने केले तर जीवनातील अडथळे दूर होऊन शांती, सुख, समृद्धी आणि नवनाथांची कृपा लाभेल. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय नवनाथ महाराज. श्री स्वामी समर्थ.